नमस्कार शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतून आता दरवर्षी तुम्हाला नऊ हजार रुपये मिळणार का, की अजूनही सहा हजार रुपयांवरच थांबणार? चला तर मग खरी माहिती जाणून घेऊया. सध्याची मदत किती मिळते? नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी एकूण सहा हजार रुपये मदत दिली जाते. ही रक्कम तीन हप्त्यांमध्ये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा केली जाते. म्हणजेच प्रत्येक हप्ता दोन हजार रुपयांचा असतो. तर मग नऊ हजार रुपये मिळणार का? अलीकडेच राज्याच्या दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना अतिरिक्त मदत देण्याबाबत चर्चा झाली होती. यामध्ये दरवर्षी मिळणारी मदत सहा हजार रुपयांवरून नऊ हजार रुपयांपर्यंत वाढवण्याचा विचार करण्यात आलेला आहे. पण लक्षात ठेवा, या वाढीसाठी लागणारा अतिरिक्त निधी सध्या अर्थसंकल्पात मंजूर झालेला नाही. म्हणूनच सरकारकडून अद्याप अधिकृत आदेश किंवा परिपत्रक जारी झालेलं नाही. शेतकऱ्यांमध्ये हा गैरसमज का पसरला? काही वृत्तवाहिन्या, सोशल मीडिया पोस्ट आणि व्हॉट्सअप मेसेजमध्ये आता सर्व शेतकऱ्यांना नऊ हजार रुपये मिळणार असा दावा केला जात आहे. पण खरी परिस्थिती अशी आहे की सरकारने याबाबत अजून कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. तर मग पुढे काय होणार? सरकारकडून जेव्हा अतिरिक्त निधी मंजूर होईल तेव्हा प्रत्यक्षात मदत सहा हजार रुपयांवरून नऊ हजार रुपयांपर्यंत वाढवली जाईल. तोपर्यंत शेतकऱ्यांना पूर्वीप्रमाणे सहा हजार रुपयांचाच वार्षिक लाभ मिळणार आहे. मग आता शेतकऱ्यांनी काय करावे? शेतकऱ्यांनी अफवांवर विश्वास ठेवू नये. नेहमी महाराष्ट्र शासनाचे अधिकृत जाहीरनामे तपासा. माहिती मिळवण्यासाठी महाराष्ट्र कृषी विभागाची वेबसाईट किंवा नमो शेतकरी योजना पोर्टल नियमित पाहत राहा. शेतकरी बांधवांनो, सध्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतून दरवर्षी तुम्हाला सहा हजार रुपयांचीच मदत मिळते. नऊ हजार रुपयांची चर्चा झाली असली तरी ती योजना अद्याप लागू झालेली नाही. म्हणून फक्त सरकारी घोषणांवरच विश्वास ठेवा आणि चुकीच्या बातम्यांना बळी पडू नका. ही माहिती सध्याच्या बातम्या आणि सरकारी संकेतस्थळावर आधारित आहे. भविष्यात योजनेत बदल झाल्यास अंतिम आणि अचूक माहिती ही फक्त महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत जाहीरनाम्यावरच आधारित असेल. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.